शिरपूर तहसील कार्यालयात विविध कामांसाठी ग्रामीण भागासह शहरी भागातील नागरिक मोठ्या प्रमाणावर ये जा करतात. पण तहसील कार्यालयाच्या आवारात येताना मोकाट गुरेज रस्त्यावर बसलेले असल्यामुळे नागरिकांना अडथळा निर्माण होतो. तर दुसरीकडे पश्चिम भागाला सत्तर ते ऐंशी वृक्ष लागवडीसाठी आणण्यात आले होते, पण लागवड न करता ते वृक्ष जागेवरच कोमजल्याचे दिसून येत आहे. शिरपूर शहरातील विविध चौकात व मेन रस्त्यांवर मोकाट गुरे बिनधास्तपणे बसलेली असतात. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होतो. म्हणून मोकाट गुरांचा बंदोबस्त करण्यासाठी अनेक वेळा महानगरपालिकेने व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून मोहीम राबवण्यात आली होती. तरी देखील कुठल्याही मोकाट गुना गुरांच्या मालकांनी गुरांचा बंदोबस्त केला नाही. आता तर चक्क गुरे तहसील कार्यालयाच्या आवारात फिरत असल्याने शासकीय यंत्रणेवरच प्रश्न निर्माण केला आहे. या आवारात मोकाट गुरे फिरत असल्याने व रस्त्यात बसून राहत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. तसेच काही वेळा गुरांनी मागून येऊन नागरिकांना ढकलून जखमी देखील केले आहे. यामुळे या परिसरात कार्यालयात कामाला जाणारे नागरिक देखील घाबरायला लागले आहेत. तहसील कार्यालयाच्या पश्चिम दिशेस सत्तर ते ऐंशी विविध जातीचे वृक्ष लागवडीसाठी आणण्यात आले असल्याचे दिसून येत आहे. पण वृक्षांची योग्य जागी लागवड न करता ते वृक्ष जागेवरच पडून असल्याने त्यांना पाणी देखील न मिळाल्याने ते कोमेजून गेल्याचे दिसून येत आहे. यामुळे हे वृक्ष कुठल्या योजनेतून किंवा कार्यालयाने खरेदी करून लागवडीसाठी आणले होते याबाबत माहिती मिळू शकली नाही. पण परिस्थितीनुसार हे वृक्ष जागेवर पाणी न मिळाल्याने कोमेजून जळून गेल्याचे दिसून येत आहे. पान व गुटखा खाऊन कार्यालयातील प्रत्येक खिडकीच्या बाहेर थुंकलेले दिसून येते. यामुळे कार्यालयाच्या बाहेर किंवा येथून केलेले बाहेरून आलेले नागरिकांचे की कर्मचाऱ्यांचे याबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. महाराष्ट्र राज्यात गुटखा बंदी असताना देखील तहसील कार्यालयाच्या आवारात व मध्ये गुटखा तंबाखू खाऊन खाली पुड्या कार्यालयाच्या अवतीभोवती दिसून येत आहेत. यामुळे महाराष्ट्रात गुटखा बंदी फक्त नावालाच की काय असा देखील प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.